मागील 75 वर्षात एवढा निर्लज्ज आणि अशिक्षित प्रधानमंत्री व त्याचं सरकार भारताने कधीच पाहिलं नाही. 16 ऑक्टोबरपासून मुंबईच्या आझाद मैदानावर कृषी संशोधक विद्यार्थी आंदोलन करत आहेत. कशासाठी? तर त्यांना कृषी क्षेत्रात संशोधन करण्यासाठी, त्यांची कृषी क्षेत्रातील PhD पूर्ण करण्यासाठी फेलोशिप हवी आहे म्हणून. मागील 2 वर्षापासून हे विद्यार्थी सतत निवेदनं देऊ राहिले, सतत विनंत्या करू राहिले. मात्र मोदींच्या पावलावर पाऊल टाकणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रातील सरकार या विद्यार्थ्यांचा नेहमी आश्वासन भंग करत आलंय. 15 ते 22 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांनी पुण्याला अन्नत्याग आंदोलन केलं. मात्र या विद्यार्थ्यांच्या मागणीकडे महाराष्ट्राचं राज्य सरकार आणि भारताचं केंद्र सरकार कुणीच लक्ष देत नाही. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणत आहेत की आज जे युवक रील्स बनवतात, सोशल मीडियावर व्हिडिओ बनवतात ना, त्यामध्ये भाजपा सरकारचं सर्वात मोठं योगदान आहे. वा रे प्रधानमंत्री, म्हणजे आता भारतातील युवकांनी फक्त रील्सच बनवायची, संशोधन विशोधन करू नये, PhD करू नये, शिक्षण घेऊ नये, कारण यांना अशिक्षित लोक हवे आहेत अंधभक्त बनण्यासाठी, शिकलेले लोक नकोत. एक कप चहाच्या किमतीत 1 GB data देऊ राहिलो म्हणते, पण गडी हे नाही सांगत की त्याच्या बदल्यात त्याचे मित्र अडाणी अंबानीला काय काय देऊ राहिला. The Washington पोस्टच्या रिपोर्टनुसार भारतातील नागरिकांचे LIC मध्ये असलेले तब्बल 34,000 करोड रुपये गड्याने अडाणीला दिले. मात्र कृषी क्षेत्रात संशोधन करणाऱ्या, PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही. वा रे प्रधानमंत्री, भारताला कृषी प्रधान देशावरून डायरेक्ट रील्स प्रधान देश बनवून टाकलं.